माझ्या माऊलीची वारी, पंढरीची वारी,
खूप सुंदर. Thank you all of you. Ramakrishna Hari. Like करा, लाईक करा भजनला, आपल्या भजनला लाईक करा. खूप सुंदर असं भजन. भीमाशंकर रेल्वे प्रवासी भजनी मंडळ, शिवशंभो भजनी मंडळ आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या सकाळच्या वातावरणात आम्ही कामावर.
सोड जाऊ दे मला मथुरेला का घडवेचे गवळणीला, सोड जाऊ दे मला मथुरेला का घडवेचे गवळणीला, सोड जाऊ दे मला. गागर घेऊन पाण्याची जाता, गागर घेऊन पाण्याची जाता,
घेऊनी
वाटेत कान अडवा होता सांगता तुझा.
देऊड चरणी वाजवितो वेणू, देऊड चरणी वाजवितो वेणू, देऊड चरणी वाजवितो वेणू, देऊड चरणी वाजवितो वेणू.